नवोदय स्कॉलरशिप पोलीस भरती यासाठी आपण बेसिक गणित बघत आहोत. या बेसिक गणितामध्ये आपण संख्या हे चॅप्टर सुरू केलंय. त्या चॅप्टरच्या पहिले चार संख्या आपण पहिल्या व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. आता आपण पाचवी संख्या मूळ संख्या बघत आहोत. मूळ संख्या कशाला म्हणायचं की ज्या संख्येला ती संख्या आणि एक यांनीच भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. आता बघा, आपण पंचवीस ही संख्या घेतली. आता या पंचवीसला पाचने भाग जातो, पंचवीसला एकने भाग जातो, पंचवीसला पंचवीसने भाग जातो. म्हणजे पंचवीसला एक आणि तीच संख्या म्हणजे पंचवीस यांच्याशिवाय पाचने सुद्धा भाग जातो, मग याला मूळ संख्या म्हणायचं नाही. पण आपण यामध्ये तीन घेतले, अकरा घेतले, तेरा घेतले. आता ह्या तीन, अकरा, तेरा ह्या संख्या अशा आहेत की या तीनला एक आणि तीन यांनीच भाग जाईल, या अकराला एक आणि अकरा यांनीच भाग जाईल, या तेराला एक आणि तेरा यांनीच भाग जाईल. याचा अर्थ तीनला एक आणि तीन या संख्येनेच भाग जातो, म्हणून त्याला मूळ संख्या म्हणायचं. परत एकदा रिपीट करतोय, ज्या संख्येला एक आणि तीच संख्या यांनी भाग जातो त्याला म्हणायचं मूळ संख्या. मग या ज्या काही मूळ संख्या आहेत त्या एक ते शंभर मध्ये या पंचवीस मूळ संख्या आहेत. बघा, दोन, तीन, पाच, सात, एक ते दहा मध्ये या चार आहेत, अकरा ते वीस मध्ये अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस या चार आहेत. नंतर एकवीस ते तीस मध्ये तेवीस आणि एकोणतीस आहेत, एकतीस ते चाळीस मध्ये एकतीस, सदोतीस आहेत, नंतर एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस आहेत, पन्नास ते साठ मध्ये त्रेपन्न आणि एकोणसाठ आहेत, एकसष्ट ते सत्तर मध्ये एकसष्ट आणि सदुसष्ट आहेत, एकाहत्तर ते ऐंशी मध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी आहेत, एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये त्र्याऐंशी, एकोणनव्वद आहे आणि एक्क्याण्णव ते शंभर मध्ये सत्त्याण्णव ही एक संख्या आहे. ह्या सर्वांची जर बेरीज केली तर एकूण एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत. हा एक प्रश्न आलेला आहे. नंतर या पंचवीस मूळ संख्यांची या सर्वांची बेरीज सुद्धा विचारलेली आहे, ती आहे एक हजार साठ. परत बघा, एक ते पंचवीस मध्ये एकूण मूळ संख्या आहे पंचवीस. एक ह्या सर्व एक एक ते शंभर मध्ये ज्या काही मूळ संख्या आहेत त्या सर्वांची बेरीज आहे एक हजार साठ. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आपण काल <clears throat> सम आणि विषम संख्या घेतल्या.
पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सम आणि विषम संख्या घेतल्या. त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण या पंचवीस संख्येकडे लक्ष दिलं त्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की एकमेव सममूळ संख्या आहे आणि ती म्हणजे दोन. बघा, ही दोन सोडले तर इतर कोणतीही मूळ संख्या सम नाही. तीन, पाच, सात, अकरा, तेरा. आपण विषम संख्या कशाला म्हणालो की ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक आहेत त्याला विषम संख्या म्हणालो. मग बघा, हे सर्व ज्या काही संख्या आहेत चोवीस संख्यामध्ये एक, तीन, पाच, सात, नऊ हेच अंक शेवट शेवटी आहे, एकक स्थानी आहे, म्हणून या सर्व विषम आहे. फक्त एकच सममूळ संख्या आहे आणि ती म्हणजे दोन. त्यानंतर सर्वात लहान मूळ संख्या ही सुद्धा दोन आहे. दोन बद्दल बघा, यामध्ये हे तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या, याच्यावरती तीन गोष्टीवरती प्रश्न आलेले आहेत, पाठांतरच करून टाकायचं. एकमेव सम मूळ संख्या दोन, सर्वात लहान मूळ संख्या दोन, त्यानंतर एक ते शंभर मध्ये ज्या काही मूळ संख्या आहेत त्या एकूण मूळ संख्या आहेत पंचवीस. एक ते शंभर मध्ये ज्या पंचवीस मूळ संख्या आहेत त्यांची बेरीज आहे एक हजार साठ. ओके, आता आता समोर संयुक्त संख्या. संयुक्त संख्या कशाला म्हणतात? ज्या मूळ संख्या नाही त्यांना म्हणायचं संयुक्त संख्या. परत आणखी समोर जाऊन असं म्हणता येईल की ज्या संख्यांच्या संख्यांची निर्मिती दोन संख्यांच्या गुणाकारातून झालेली आहे त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. आता दोन संख्यांच्या गुणाकारातून निर्मिती झाली हे सर्व ऐकायला थोडंसं अवघड आहे, लक्षात ठेवायला अवघड आहे, त्याच्यामुळे आपण एक एकच लक्षात ठेवायचं की ज्या काही या मूळ संख्या आहेत ह्या मूळ संख्या सोडून इतर ज्या संख्या आहेत त्या संयुक्त संख्या. मग आता समजा आपण दोनच्या नंतर चार, नंतर सहा, नंतर आठ, नंतर नऊ ह्या ज्या आहेत ह्या आहेत संयुक्त संख्या. सरळ सरळ ह्या ज्या बोर्डवर लिहिलेल्या आहेत त्या आहेत मूळ संख्या, त्या मूळ संख्या सोडून इतर ज्या आहेत त्या संयुक्त संख्या आहेत. मग एक ते शंभर पैकी मूळ संख्या किती आहेत? पंचवीस. मग संयुक्त राहिल्या किती? पंच्याहत्तर. तर एकूण संयु शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत संयुक्त संख्या आहे चौऱ्याहत्तर. मग चौऱ्याहत्तर आणि पंचवीस नव्याण्णव, एक कोणती संख्या राहिली? तर एक ही संख्या मूळ संख्या नाही, एक ही संख्या मूळ संख्या नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही. यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. एक ही मूळ संख्या आहे का? नाही. संयुक्त संख्या आहे का? नाही. मग प्रश्न कसा येईल?
एक ही संख्या आहे. पर्याय राहील पहिल्यांदा मूळ संख्या, दुसरा पर्याय राहील संयुक्त संख्या, तिसरा पर्याय राहील दोन्ही बरोबर आणि चौथा पर्याय राहील दोन्ही चूक. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक ही आपण जर म्हटलं की मूळ संख्या तरी चुकीचं आहे, एक ही संयुक्त संख्या म्हटलं तरी चुकीचं आहे. म्हणून एक लक्षात ठेवायचं, मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाही एक. परत एकदा या व्हिडिओमध्ये एवढं लक्षात ठेवायचं, मी जे काही शेवटी दोन चार पॉईंट सांगतो ते खूप महत्त्वाचे, ते पाठांतर करूनच ठेवायचे आहेत. ज्या काही नोट्स देणार आहेत मी तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये, त्या पी डी एफ स्वरूपातल्या ज्या काही नोट्स आहेत त्या तर देईलच, परंतु इथे सुद्धा लक्षात ठेवायचं. बघा, एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या आहेत पंचवीस, या पंचवीस मूळ संख्यांची बेरीज आहे एक हजार साठ. सर्वात लहान मूळ संख्या आहे दोन, त्यानंतर एकमेव सम मूळ संख्या आहे दोन. एक ते शंभर मध्ये ज्या मूळ संख्या आहेत पंचवीस, त्या इथून इथपर्यंत दोन पासून सत्त्याण्णव पर्यंत सर्व लिहिलेल्या आहेत. मूळ संख्या सोडून इतर ज्या संख्या आहेत त्यांना संयुक्त संख्या असं म्हणतात. एक ते शंभर मध्ये चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. एक ही मूळ संख्या सुद्धा नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही. आता या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला एक होमवर्क बघा, सर्व मूळ संख्या तुम्ही एक दोन पासून तर सत्त्याण्णव पर्यंत सर्व मूळ संख्या लिहायच्या आहेत आणि तुम्हाला जर विचारल्या तर पटपट पटपट सर्व पंचवीस संख्या सांगता यायला हव्यात. कधी कधी काय होतं, मी तुम्हाला एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज सांगून दिली इथं, कधी कधी ते काय विचारतील, एक ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज, म्हणजे इथपर्यंतच्या संख्यांची बेरीज तुम्हाला करावी लागेल. किंवा कधी कधी ते असं विचारतील एक्केचाळीस ते पन्नास मधल्या मूळ संख्यांची सरासरी काढा, मग या तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणून एकंदर काय करायचंय तुम्ही एक ते शंभर मध्ये ज्या काही शंभर सॉरी पंचवीस मूळ संख्या आहेत त्या पाठ करून टाकायच्या आहे. आजचा हे होमवर्क तुम्हाला. त्याच्यानंतर समोरच्या ज्या संख्या आहेत त्या लगेच नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याबद्दल माहिती देतो. या ज्या काही जे काही टीचिंग सुरू आहे बेसिक मॅथचं, त्यामध्ये तुम्हाला जर पी डी एफ नोट्स हव्या असतील तर हा जो काही संपर्क क्रमांक आहे त्याच्यावरती तुम्ही हाय पाठवून बेसिक मॅथ बे बेसिक नोट्स अशा पद्धतीनं तुम्ही मेसेज टाकू शकता. त्यानंतर आपलं पोलीस भरती, नवोदय स्कॉलरशिप याच्यासाठी बेसिक मॅथ म्हणून एक बुकसुद्धा मार्केटमध्ये आलेले आहे, त्यासाठी सुद्धा जर तुम्हाला ते आवश्यक असेल तर या नंबरला तुम्ही हाय करून त्या पद्धतीचा मेसेज करू शकता. धन्यवाद.